श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 9 गुरुवार करा स्वामींची ही सेवा, सर्व कटकटी भांडणे दूर होतील आणि तुमच्यावर स्वामींचा आशीर्वाद राहील. आपल्यापैकी बऱ्याच जणांची स्वामींवर खूप श्रद्धा आहे आणि त्यासाठी हे लोक स्वामींची पूजा अर्चना अगदी मनापासून करत असतात. परंतु आपल्यापैकी बऱ्याच जणांना असाही प्रश्न पडला असतो की आम्ही दिवसभर कामांमध्ये व्यस्त असतो आणि तरीही आम्हाला स्वामी सेवा करायची आहे, म्हणूनच आम्हाला सोपी स्वामींची सेवा सांगा. तर अशा व्यक्तींसाठी आज आपण स्वामींची सेवा जाणून घेणार आहोत आणि त्याचबरोबर ही स्वामींची सेवा आहे हे आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायची आहे आणि असे 9 गुरुवार आपल्याला ही स्वामींची सेवा करायची आहे. घरातल्या घरात अगदी सोप्या पद्धतीने कशी करता येईल याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या या स्वामी संदेशामध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. आपल्या घरी स्वामींची पूजा करताना आपण स्वामी महाराजांच्या प्रतिमा व मूर्ती स्थापित करू शकतो. एखाद्याच्या क्षमतेनुसार परमेश्वराची मूर्ती किंवा कोणतीही मूर्ती त्यांच्या घरात स्थापित करावी, यात काही फरक नाही. बरेच लोक म्हणतात की स्वामींची मूर्ती घरात ठेवू नये, कारण त्याचा दररोज अभिषेक करावा लागतो, म्हणून प्रत्येक गुरुवारी षोडशोपचार पूजा करावी लागते, नैवेद्य आरती रोज करावी लागते.
पण हा फक्त एक गैरसमज आहे, यापेक्षा आणखी काही नाही. स्वामी महाराज भक्ताभिमानी आहेत आणि ते भक्तांनी केलेल्या छोट्या पूजेस मोठ्या प्रेमाने स्वीकारतात. आणि त्याचबरोबर सकाळी उठल्यावर स्वामींचे स्मरण करा. जेव्हा आपण घराबाहेर जातो आणि बाहेरून घरात प्रवेश करतो तेव्हा प्रथम स्वामींना पहा किंवा स्मरण करा आणि प्रेम आपुलकी आपल्या मनात ठेवा. आपले आचरण शुद्ध ठेवा. प्राण्यांच्या प्रमाणाबद्दल दया येऊ द्या. कोणालाही हेवा वा ईर्ष्या बाळगू नका. सर्व काही ठीक आहे ही भावना कायम लक्षात राहील आणि आपल्या मंदिरात स्वामींची मूर्ती किंवा स्वामींची कोणतीही प्रतिमा आपल्या इच्छेनुसार ठेवा. जर परमेश्वराची मूर्ती असेल तर दररोज त्या मूर्तीला अंघोळ करावी. मूर्ती असल्यास पाणी शिंपडावे, स्वच्छ कापडाने पुसून घ्यावे आणि अष्टगंध लावावे आणि स्वामींना उपलब्ध असलेली कोणतीही फुले तुम्ही वाहू शकता. स्वामी महाराजांना सर्व फुले आवडतात. हे असे फूल नाही जे त्यांना अप्रिय आहे. त्यानंतर कोणतेही उपलब्ध फूल किंवा तुळशी मंजुळा, तुळशीची पाने स्वामींना वाहा आणि अक्षता वाहणे आवश्यक आहे. त्यानंतर सकाळी व संध्याकाळपर्यंत धूप जाळण्याच्या लाकडावर जो भाजी आपण घेतो त्याच भाजीची रोटी परमेश्वराला दाखवावी. जर हे कोणत्याही वेळी शक्य नसेल तर साखर किंवा गुळाचाही नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवू शकता, कारण आपल्या स्वामींना मनापासून आणि श्रद्धेने दिलेला कोणताही नैवेद्य चालतो. आणि वर सांगितलेल्या सेवेबरोबरच तुम्ही दिवसातून एकदा श्री स्वामी पाठ करावा आणि नंतर swami mantra या मंत्राचा जाप करावा. नंतर दररोज 3 अध्याय पारायणाचा पाठ करा आणि सर्वात शेवटी एकदा तारक मंत्राचा जप करा.
अशा पद्धतीने जर तुम्ही स्वामींची सेवा करायला सुरुवात केली तर तुम्हाला तुमच्या सेवेचे फळ मिळून जाईल आणि त्याचबरोबर स्वामीही तुमच्यावर प्रसन्न होतील. तर 9 गुरुवार आपल्याला वर सांगितलेल्या पद्धतीने स्वामींची दररोज सेवा करायची आहे. यामुळे स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. गुरुवारचा दिवस हा स्वामी समर्थ महाराजांचा आवडीचा दिवस आहे. या दिवशी स्वामी महाराजांची विशेष सेवा, विशेष आरती, विशेष नैवेद्य हा केला जातो. या दिवशी आपण स्वामींची बरीच सेवा करतो व स्वामींना प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करतो. स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी गुरुवारचे व्रत देखील केले जाते. जसे की इतर देवी देवतांचे व्रत असते, त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांचे देखील व्रत आहे. हे व्रत अत्यंत साधे व सोपे आहे. हे व्रत करण्यासाठी पोथी असणे गरजेचे नाही. हे गुरुवारचे व्रत करत असताना 9 गुरुवार या पद्धतीने हे व्रत करायचे असते. म्हणजे 9 गुरुवार आपल्याला हे व्रत करायचे आहे. सकाळी उठल्यावर अंघोळ वगैरे झाल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची धूप दीप लावून पूजा करायची आहे. एक माळी किंवा 11 माळी जप आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपले गुरुवारचे व्रत सुरू होणार आहे आणि गुरुवारच्या दिवशी आपल्याला फक्त फळे खाऊन किंवा बिनमिठाचे पदार्थ आपल्याला खायचे आहेत व संध्याकाळी धूप दीप लावून स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला नमस्कार करावा व आपण घरामध्ये बनवलेल्या स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवावा आणि त्यामध्ये गोडाधोडाचा, त्याचबरोबर चपाती भाजी जे काही आपल्या घरामध्ये तयार होते त्याचा नैवेद्य स्वामींना दाखवावा आणि जो नैवेद्य आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना दाखवला आहे तोच नैवेद्य आपण उपवास सोडण्यासाठी घ्यावा.
हे व्रत किती गुरुवारचे उपकृत करावे असा प्रश्न आपल्याला पडतो. त्यामध्ये आपण 5 गुरुवार, 9 किंवा 11 अशा विषम संख्यांमध्ये हे व्रत आपण करू शकतो. आणि हे उपवास करत असताना आपल्याला काही अडचणी आल्यास, सुतक आले तर त्या दिवशी उपवास धरावा. मात्र तो गुरुवार आपण संकल्प केलेल्या गुरुवार यामध्ये धरू नये. त्याच्या पुढचा येणारा गुरुवार तो आपण संकल्प केलेल्या गुरुवारमध्ये धरावा. ज्या गुरुवारी आपल्याला काही अडचणी आल्या असतील त्या गुरुवारी फक्त उपवास करावा. स्वामी समर्थ महाराजांची पूजा करू नये. हे व्रत केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आपण जे स्वामी समर्थ महाराजांकडे मागू ते आपल्याला प्राप्त होईल. आणि फक्त आपल्या परीने होता होईल तेवढे स्वामींचे नामस्मरण व त्यांची सेवा करावी व त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत वाचावे व स्वामी समर्थ या नावाचा सदैव जप करावा. स्वामी समर्थ महाराजांचे अशा पद्धतीने व्रत नक्की करा. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आपल्याला जे हवे आहे ते मिळेल. त्यावेळी स्वामींचे हे व्रत जरूर करावे. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.